त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे की दिल्ली यांच्या बापाची आहे का भाजपात काय आहे संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं त्याच्या बापाच काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल त्याच्या बाप काढणं अवकात काढणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीने परंपरेला ना शोभणार नाही परंतु संजय राऊत आता भरकटलेला आहे बेताल बोलणं खुसितपणानं बोलणं हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतचा स्थायी भाव झाला आहे आज, आज सामनाच्या माध्यमातून राज्य सरकारवर टीका केली गेली आहे त्यांचं कामच काय सामना आणि राज्य सरकारवर भाजपवर टीका नसेल महायुतीवर टीका नसेल तर तो सामना कसलाकर यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेना नाही असं काही नाही आहे निधी सगळ्यांना त्या ठिकाणी समान मिळतो शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी हे समन्वयात ना त्या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री निधीचं वाटप त्या ठिकाणी करतात त्याच्यामुळे अशा प्रकारच्या निधीची कुठेच तक्रार नाही असल्यास आमच्या पक्षपातळीवर त्याची सोडवणूक केली जाते